ललिता जाणं स्वयंपाक करू लागणं तिले. हा एकटीच करत राहते बिचारी, एकटीच करत राहते, बोलत नाही तर. जाय करू लागते जरासं, जाय जाय बरं. करून राहिला ना त्या बाई, त्या बिंदुताई करून राहिला ना, त्याला समस्या नाही काही ना, तुम्हालाच काय समस्या? करू द्या, करून राहिला ते. ललिता झाली मी भाजी बनवली, मी झाली पकली बी भाजी शिजली बी, आता तू पोळ्या बनवून घे ना पटापट. बिंदुताई मलाच काऊन सांगता हो तुम्ही प्रत्येक वेळी? काजलला तर कधीच काही सांगत नाही. हे ना मी काही वेगळी वेगळी हो का? मी बी तर तुमच्यापेक्षा लहानच आहे, ते बी लहानच आहे, मग तुम्ही तिला बी सांगत जा ना, मलाच सांगता नुसतं. आता ते तिले किती दिवस सांगन तिले, ते आज आहे उद्या नाही, चालली बी जाईन यवतमाळले, मग तिला सांगून काय करू तुम्ही? तुला सांगा लागन ना मला. आता पोळ्या बनवायचा ठेका कोण घेतलाय? तुनच घेतलाय ना, तूच बनवतो ना पोळ्या, मग तिला सांगून काय करू मी? आज बनवून ते आणि मग उद्या उद्या तर तुलाच बनवा लागेल ना. आता बिंदुताई इथं जोपर्यंत इथं राहते काजल तर तोपर्यंत तर तिला बनवायला लावा. आणि तू ललिता तू काय करशील मग? पोया काजल बनवून घेईन, भाजी बिंदू बनवून घेईन, मग तू? मी राहिलं चोईला काम करून घेईन. असं समजा घरातलं कोणी साफसफाई, अलमारी साफ करणं, तर काही असं आडो तिरो काम करून घेईन मी. काजल पोळ्या बनवून तर. हा ते तर तिथं राहते तर तिथं दोघाचं दोघातच करणं, इथं आली तर इथं बी बसूनच ठेवा तिले. काजल तर तोंडानं म्हणत नाही का आणा ताई मी करतो का काही म्हणून, हो चुपचाप उभी राहते हात गुंडून. तर मला सांगतच नाही ना तुम्ही, तर मग मी काय करू? मग मी सांगत लागते का तुले? इथं आली म्हणजे काम सांगाच लागते का तुले? पाहुणी होय काय तू? तू ये तर घर वय येतं ना बस पाहुण्यासारखी राहतं, सांगितलं ते करतं, बनलं ते खातं. आता ललिता ताई आता तुम्ही दोघे करून घेता तर माझ्यासाठी कामच उरत नाही, आता मग मी म्हणून मग मी करतच नाही. तुम्ही मला सांगत जा कोणतं काम करायला लागते कोणतं नाही, तर तसं मी करन मग. जाय मग आता पोया बनव, सांगून राहिली ना तर मी तुले, जा पोया बनव मग जा. हो ठीक आहे बनवतो ना.
आई.
राकेश हो तू या ऑफिसला ड्युटीवर जायचा टाइम झाला असं नाही? काजल जाय टाक पटपट पोळी आणि त्याला दे टिफिन बांधून.
आई टाइम तर झाला ड्युटीवर जायचा, पण आज आता टिफिन नाही नेत आणि आता येत बी नाही म्हणतो. आता आता संक्रांतवरी राहतो तिथंच, काजलले बी घेऊन जातो म्हणतो. आता आता झालं ना, आता राहिलो मी 8 दिवस, आता काय येणं जाणं येणं जाणंच परवडत नाही आई, थंडीचे दिवस आहे, आता फटाफट बी फिरून राहिलो तर आज चाललो जातो म्हणतो दोघंही जण.
अहो चालले जा ना मग, चालले जा. आता जाता काय काजलले नेतं काय आता?
हो आई, आता काजल मी चालला जातो आणि मग मी सीधा ड्युटीवर चालला जाईन, काजलले रूमवर सोडून देईन.
बरं ठीक आहे तसं कर, चालले जा. काजल पहिले तेवढ्या पोळ्या करून घे. आता घे ना करून तूच ललिता, आता जाते ते आता ते डब्बा गिब्बा बांधून ते, हा राकेशले जेवायला देईन ते, घेन तूच रान्न पोया पटपट ते जेवून घेईन. आजच्या दिवस तर करू द्या त्या बाई तिले, आली तेव्हाच कोणतं काम केलं तिनं, एकटं काम नाही केलं. आता पोया करायला लावल्या तर बापूजी म्हणते जातो आम्ही. हा करून घे करून घे, तसंही तुलेच करायचं आहे, आज करन ते ना उद्या कोण करन मग, उद्या तर तुलेच करणं आहे. कर कर जा पोया कर, ते टिफिन बांधते जेवते, राकेशला देते जाय. ठीक आहे करतो, मीच करतो.
बस ना रे, उगा मुगा बस ना, इकडे तिकडे इकडे तिकडे चुल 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 होत, पडून जाशील ना बेडवरून.
काहून काय झालं ललिता, काहून बोलून राहिली त्याले? काय केलं त्यानं? हं?
बसतच नाही उगा मुगा, इकडे तिकडे इकडे तिकडे चुल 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 होत राहते नुसतं. एक तर दिमाग खराब राहते आणि त्याच्यात हे लेकरू.
काहून काय ना दिमाग खराब झालं तू? हं?
आ काय बोलू आता. आ लोकांचे नवरे पाहून घ्या कसे बायकाच्या साईडनं बोलतेत. आ कसे बायकाईले काम नाही करू देत, बायकाईले काम नाही करायला लागलं पाहिजे म्हणून स्वतःच टपर टपर बोलते, बायकाले वाईट नाही होऊ देत. आणि एक तुम्ही हा बायकोचा दुश्मन, असा नवरा तर कोण्या बायकोले नाही भेटाव तुमच्या वाणी. मला भेटला तर भेटला, आता माय नशीबच खराब, माय मागच्या जन्माचे कर्मच खराब असन म्हणून मला तुमच्या वाणी नवरा भेटला. मा हक्कासाठी बोलू नाही शकत, बायकोच्या चांगल्या भल्यासाठी काही बोलू शकत नाही तुम्ही.
अरे आता काय झालं बा, मी काय केलं बा? हा
किती पोळ्या बनवा लागते मले, उभी राहू राहू थकून जातो. एवढ्या जणांच्या पोळ्या एकटीले बनवा लागते, किती थकून जातो मी. आणि काजल आली ना आता 2-4 8 दिवस झाले ना आली तर एक दिवस बी तिनं तोंडानं म्हटलं नाही का ताई लघा मी बनवतो. आली ना अशी पाहुण्यासारखी चुपचाप उभी आहे. आज म्हणलं तर काय म्हणते का मला सांगत असता नाही तुम्ही म्हणते, तिला का सांगा लागते, लहानशी बाई आहे ते, तिला काम सांगा लागते, समजत नाही.
आता तुमच्या बायकाईच्या मॅटर मध्ये मी काय बोलू बा? तू काऊन नाही म्हटली मग? सांगितले काऊन नाही तुले? होतं एवढं तुले नाही करायच्या होत्या पोया, तर मग काजल होती 8 दिवस, मग काऊन नाही सांगितले तुला तिले? कर काजल प्रेमानं म्हणती, नाही करत होती का ते? मा समोर घरानं लावून राहिली तर मा समोर हे असे फालतूच्या घराने घेऊन बोलत नको जात जाऊ. माया बी दिमाग खराब राहते, दुकानात खराब होते. हो तू हे असं फालतू नाटक ऐकायला नाही मी घरी येत.
तेच तर मुद्दा तर तोच आहे. हा बायकोच्या खुशीसाठी तुम्ही बोलू नाही शकत, बायकोच्या सुखासाठी तुम्ही बोलू नाही शकत. तो पा तुमचा लहान भाऊ राकेश, म्या आज म्हटलं काजलले, म्या आज म्हटलं पोळ्या बनव तर लगेच आला तिकून, आहे जातो म्हणते इले घेऊन.
मी काय करू मग? हा मी बोलू तिले लहान भावाच्या बायकोले मी म्हणू काय जा पोळ्या कर म्हणून? शोभते शोभन काय मले असं काहीतरी बोलतोय बहीण तो.
नाही मी तशी नाही म्हणत तुम्ही तिले बोला म्हणून, पण तुम्ही माया हक्कानं तर बोलू शकता ना. हा तो कसं बायकोला घेऊन चालला जाते, त्याला कसं बायकोचं सुख माहित पडते, तसं तुम्हाला माहित पडते काय?
अरे बुवा म्यार बायको, मी तुले घेऊन कुठं जाऊ? कुठं जाऊ मी तुले घेऊन? आणि घरात आहे सून आहे तर थोडेसे कामं तर करावंच लागन ना. कोणते कामं करतं? भांड्याले झाडू पोचाले तू बाई ठेवली, कपड्याले मशीन आहे, फक्त स्वयंपाकच आहे ना, तू एकटी करत नाही, वहिनी करते. हा फक्त तू पोळ्याच टाकतं तेवढे तुले भारी झालं काय? आता तुला घेऊन पाहू का मी आता?
तो कसा यवतमाळला घेऊन जाते तिले? हा तुमचा लहान भाऊ बायकोला कसा घेऊन जाते तिथं, तसं तुम्हाला नाही घेऊन जातात.
<laughs> मा भिंत बायको भयानली हिची बहीण. आता काय बोलू माय भिंत. आ तू ललिता, त्याची ड्युटी आहे तिथं, त्याची तिथं ड्युटी आहे, तो पहिलेपासून तिथंच राहते. आता त्याचं लग्न झालं, बायकोला घेऊन गेला. माई कुठं ड्युटी आहे, मी तुला घेऊन कुठं जाऊ?
वावरात वावरात काम करत होतो मी लग्न झालं तेव्हा, माहित होतं तुम्हाला, माहीत सांगितलंच होतं पोरगा वावरात काम करते. काऊन दिलं तुझ्या मायबापानं? हा आता मी वावरात काम करतो, तू तुला वावरात घेऊन जाऊ काय? बोल, राहशील का वावरात झोपडं बांधून? चल.
बस तेच तर, तेवढंच तर तुमचं हे आहे, खिकी खिकी दात काढणं आणि बस, दुसरं काय येते तुम्हाला? बोलता जराशे का बा एखाद दिवशी ललिता माई बायको थकली, आज चाल बरं, आज तू करू नको स्वयंपाक, चाल आज मी तुला हॉटेलमध्ये जेवायला नेतो, असं कधी म्हणलं तुम्ही?
काय ले हॉटेलमध्ये, ते हॉटेलमध्ये खाणं काय चांगलं राहते का? कसे बनवते कसे नाही.
सारे लोक खाते. हा नाही तर मग तिथे यवतमाळले चला मग. हो तिथं आपलं दुकान आहे, दुकान तिथंच नेऊ, तिथंच दुकान टाकू आणि तिथंच खोली करून राहू.
हे पाय ललिता, आता मामांग भिडू नको तू, आताच सांगतो तुले. निघलो होतो त्या संग एक वेळा अलग, हा माई बाबाले बोलून त्या संग एक वेळा अलग निघालो होतो. किती दिवस टिकली तू बाय अलग बी, किती दिवस टिकली तू? हा येवायला लागलं नाही इथंच. आता ते नाटक करू नको अलग रावाचा. आता सांगतो तुले, चुपचाप राह इथं, नाही तर जाय आपल्या माहेरी. किती तुले तिथं सुख भेटते तर.
आता तवा तवा दुकान नव्हतं आपलं आणि गुजारा जास्त काही बरोबर होत नव्हता. आता दुकान आहे, दुकान बी आवक बरी येऊन राहिली, होईन आपलं बरोबर होईन सगळं. तर आणि यवतमाळ मोठी सिटी आहे, तिथं चांगल्या बाजारात सिटीमध्ये दुकान टाकू तर चालन दुकान चांगलं, मी बी काही करन.
मी बी काही करन, जसं आहे तसं चुप राह, चुप बस, जास्तीच्या हुशाऱ्या मारू नको, नाटक दाखवू नको इथं.
असा नवरा असला म्हणजे का नाही बायका वाईटच होते. मग काय म्हणते, सूनच खराब आहे, त्याची बायकोच खराब आहे. हा नवरा बायकोच्या हक्कात बोलू शकत नाही, तिच्या सुखासाठी बोलू शकत नाही, मग ते बायको बोलते, मग ते वाईट होते. याचं पाहिजे राकेश बापू जीवानी, तिले बोलायची गरजच नाही पडत, थोच बोलते समोर समोर, मग ते वाईट होतच नाही, ते चांगलीची चांगली. मीच म्हणतो आता मामाजीले ना आत्याबाईले कामाले मी ते यवतमाळले शिफ्ट करून द्या, मी नाही राहत तिथं एकामध्ये, मार करा लागते, मार करा लागते.
गेला काय राकेश?
हो गेले, दोघे जण गेलेत.
हा असं दोघे गेले काय? आता काही येईन म्हणे?
आता संक्रांतले येईन म्हणे, आता संक्रांतलेच येईन म्हणे. तसे ते संक्रांतलेच येणार होते, पण हे ललिता नव्हे ना गाजरचा हलवा बनवतो हलवा बनवतो बोलावा त्याले, म्हणून मी बोलावलं होतं त्याले. आणि तशी बी हे काजल तिच्या मायची तब्येत खराब होती तर तिकडे गेली होती, मग तिकडून इकडे आली, नाही तर ते संक्रांतलेच येत होते डायरेक्ट, तर आता संक्रांतलेच येतील.
असं असं बरोबर आहे. आता येऊन बी काय करतील?
मस्त गोष्टी करून राहिले बुडा बुडी. आता मूड चांगला आहे वाटते बुड्याचा बिन बुढीचा बी. आता बोलली तर हे लगेच राजी होती, हे राजी झाले का मग घेरेचे बाबा तर राजी होईनच. आते बाई मामाजी. ललिता काय मले असं म्हणायचं होतं मामाजी, आम्हाला आता इथं नाही राहायचं आहे.
काय सुनबाई, इथं नाही राहायचं आहे तर मग कुठं राहायचं आहे तुम्हाला?
काहून असे बाहेरल्या गोष्टी करतो? हा, कुठं राहायचं आहे तुला आता? गल्लीवर राहायचं काय? हा, पहिले एक वेळा गेलीच होती ना गल्लीवर राहाले, अजून आलं का ते भूत धसलं का त्या डोक्यात?
कुठं जाता? हा सुनबाई, तुम्ही एकट्या कुठं जाता, कुठं राहान तुम्ही?
मी एकटी नाही मामाजी, एकटी नाही, आम्ही दोघं बी आणि धैर्य बी, आम्ही तिघं बी. माझा असा विचार आहे, आता इथं तर भाऊजी आणि बिंदुताई तुम्ही नाते बी आहे, मग सगळेचे सगळे एकाच ठिकाणी राहिलं पाहिजे काय? तर म्हणून मी म्हणतो का आम्ही दोघं ना यवतमाळले चालले जातो, तिथंच दुकान गिकान करन आणि मस्त तिथंच आम्ही आमचं करन. आता तिथं काय आहे, इथंच तर सगळं आहे माय माझे, इथं तर शेती बाडी घर दार सर्व तर इथंच आहे. तिथं काय आहे आता तू? हा तो राकेश तर राहते तिथं, त्याचं ड्युटी आहे तिथं, म्हणून तो तिथं राहते. तुझं काय आहे तिथं, कायच्या भरोश्यावर राहशील तू तिथं? आणि कायचं दुकान करतो म्हणतो तिथं गेल्याबरोबर तुझं दुकान का चालायला लागन काय? हा मनबुद्धी एवढं अक्कल नाही का तुले? काहून नाही चालत? चालते, मी दुकान पाहीन आणि यायले कोणती नोकरी लावून देईन कोणत्या ड्युटीवर एखाद्या मस्त चांगल्यावाल्या.
सुनबाई, हा लोक ड्युट्या सोडून धंदे पाहतेत. हा धंदे करा, व्यापार करा, आणि नोकरीमध्ये काही नाही ठेवलं. जेवढा तुम्ही व्यापार कराल ना तेवढी तरक्की होईल तुमची बी, तुमच्या येणाऱ्या पिढीची बी. नोकरीनं काही नाही होणार. नोकरी लावून देतो म्हणे. आपल्या घरच्या आहे का नोकऱ्या? आपल्या हातच्या आहे का? ते प्रायव्हेटमध्ये 5-6 हजारानं लावून द्या ना, रूम भाडं द्या ना, खान काय करा तुम्ही? हा इथं राहून राहिल्या चांगल्यानं राहा.
थांबा ना, मदन काय म्हणते? मदन न म्हटलं का तुले? मदन काय म्हणते ते सांग मला पहिले. हो म्हणते ते बी, त्याला बी इथं परवडत नाही. तिथं आमचा ह्याच किराणा दुकान आम्ही तिथं नेऊ आणि तिथं चालू. शहरामध्ये सिटीमध्ये दुकान एखादं भाड्यानं घेऊ नाही तर खरीदून घेऊ. पैसा आपल्यापाशी भरपूर आहे, पैशाची कमी नाही मामाची नाही. एखादं दुकान खरीदून घेऊ आणि बस तिथंच आम्ही दुकान लावतो. इकडलं तुम्ही पहा, तिकडलं आम्ही पाहतो. हा शेवटी आहे तर आपलंच, फक्त राहणं अलग. तिथं आम्ही राहतो, इथं तुम्ही राहा.
सोनबाई, इथं काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काही प्रॉब्लेम आहे काय? दुकानाची आवक आता थोडंसं दुकान रस्त्यावर आलं, रोडावर दुकान आलं, चांगलं चालून राहिलं तर चांगल्या चालत्या दुकान आले, चांगल्या येत्या भाकरीले काऊन तुम्ही लात मारायचा प्रयत्न करून राहिल्या? हा सुनबाई, कसं समजत नाही तुम्हाला? आतापर्यंत दुकान बरोबर चाललं नाही, आत्ता जोराचं चालायला लागलं तर तुम्ही दुकान उठवायची गोष्ट करून राहिल्या. आणि त्याच्यात मदन बी हो म्हणते म्हणता.
हो म्हणते ना ते, हो म्हणतेत ना. मी काय खोटं बोलतो का मामाजी? खोटी बोलतो का मी? हो म्हणते ते, म्हणून आले विचारत आहे.
काय बाबा, आई काय झालं?
मदन काय वय रे, काय चालू आहे तू? काय म्हणतो तू? काय यवतमाळला जातो म्हणतो? हे दुकान उचलतं का इथून? आता चालून राहिलं साधारण, आणि यवतमाळला जाऊन काय करशील तिथं?
कोण सांगितलं तुले आई यवतमाळले जातो म्हणून? कोण्या जात यवतमाळले की कायले काय आहे तिथं? इथं माझी शेतीबाडी सर, आई बाबा इथंच आहे, घरदार इथंच आहे, मी तिथं कायले जाऊ?
हे म्हणून राहिली ललिता का मी तिथं जातो, तिथं राहतो, तुम्ही इथं राहा.
आई हे पागल आई, हे काही तर काही बोलत राहते. मले म्हणे चला म्हणे तिथं म्हणे, इथं मले लय कामं होते म्हणे, तिथं चला म्हणे, तिथं आपलं दुकान आहे म्हणे, असं आहे तसं आहे, नोकरी म्हणे. मला मी का नोकरी करू का आई, एवढी मोठी शेतीबाडी असून मायवाली? सोनबाई खोटं बोलले तुम्ही. मदन हो म्हणते म्हणत होत्या, तो तर नाही म्हणते. काऊन खोटं बोलता अशा सोनबाई? एवढा फायदा नको उचला तुम्ही आमच्या चांगुलपणाचा.
मला इथं राहायचं नाही मामाची. हो ते पण लहान सून, तिले किती सुख आणि मला काही सुख नाही. इथं सगळं करत बसा लागते, किती पोळ्या करायला लागते, किती किती करायला लागते, थकून जातो मी.
काऊन तुम्हीच करता का एकट्या? मोठ्या सोनबाई बी तर करते. तुमच्यापेक्षा जास्त तर त्याच करते. त्या नाही बोलत कधी, त्या नाही म्हणत कधी.
तर तिच्या हाती पैसा हातला सगळं आहे म्हणते. नाही बोलत तर नाही बोलत, मी काय करू, पण मी बोलतो, माझ्याकडून नाही होत सण. काय काम करतो? कामाला बाई लावली, कपडे धुवाले मशीन आहे, आणि फक्त पोयाच करणं तुझ्या जीवावर येऊन राहिलं. आता काय तुला का गद्द्यावरच बसून ठेवू का मग? असाच पाहिती एखादा राजमहालवाला कायले मा पोरासंग केली? माहित नव्हतं ना एवढं मोठं घरदार, एवढा मोठा बंगला पाहून, शान पाहून मा माय बापानं दिलं का बाबा एवढा मोठा बंगला आहे, एवढं मोठं घर आहे, तर पोरीले काम नाही करायला लागणार म्हणून दिलं मामा बापानं. काय माहित असं आहे म्हणून.
हे पाय सांगतो तुला, इथं रावाचं आहे तर शांततेनं आनंदानं इथं राह, नाही तर चल वय आपल्या माहेरी जाय. बिलकुल मी इथून कुठेही जाणार नाही.
ठीक आहे, नको जा, राहा तुम्ही इथंच राहा, तुमच्या बरोबर मी बी राहतो इथंच.
हो, मा संग रावाचं आहे तर तुला इथंच राहावं लागन, नाही रावाचं आहे तर तुले मी स्वतंत्र केलं, तुले आजाद आहे तू, जिथं जावाचं आहे तिथं जाय.
असा नवरा नाही पाहिजे, बायकोचं ऐकलं पाहिजे, ऐकणारा नवरा पाहिजे. तो कसा ऐकते, जशी ते म्हणते तसाच ऐकते. तिनं म्हटलं मा माहेरी चाल, तर बरोबर तिच्या माहेरी गेला तिला घेऊन. ये म्हटलं घेवाले तर आला घेवाले, इथं आण म्हणलं इथं घेऊन आला. अजून तिला काम करायला लागलं पाहिजे म्हणून घेऊनही गेला लवकरच. असा नवरा पाहिजे, बायकोची काळजी करणारा, बायकोचं ऐकणारा. असा नाही पाहिजे मा नवऱ्यासारखा, बिलकुल माया ऐकत नाही.